या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM Lifetime Hospital and Medical College.
नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live आणि आपण पाहतायत दुपारच्या टॉप न्यूज. नंतर संपूर्ण कोकणात विस्तारत जाणाऱ्या उष्ण लहरींनी तापमानात आणखीन वाढ होणार आहे, तसा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकणासहित अन्य विभागात सूर्य अक्षरशः आग ओकत असल्यासारखी उष्णता जाणवते. गेल्या काही दिवसात मुंबई आणि उपनगरात मोठ्या प्रमाणात उष्णता वाढते, अंगाची लाही लाही होते. बुधवारपासून मुंबईसह कोकणातील 4 जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला. कर्नाटकात काँग्रेसची सत्ता आली तर राज्यात आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात. पाहत रहा कोकणसाद live, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.